शेतकरी मित्रांनो, अखेर आज मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पीक विम्याची जी काही पहिली आपली योजना होती, या योजनेमध्ये बदल करून आता नवीन पीक विमा योजना या पुढील खरीपाच्या सीझनपासून चालू होणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांचं बरचसं नुकसान होणार आहे, कारण या अगोदर आपण जी काही पीक विमा योजना राबवली होती आणि या योजनेमध्ये शेतकऱ्यांना चांगला फायदा होत होता आणि त्या योजनेमध्ये काही बदल करून आता ही नवीन योजना लागू केलेली आहे. आता या योजनेमध्ये बदल करण्यामागचं प्रमुख कारण सांगितलं जात आहे की या पीक विमा योजनेमध्ये झालेले घोटाळे. आता शेतकरी मित्रांनो, बरं हे घोटाळे खरंच सगळ्या शेतकऱ्याने केलेत का? मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही योजनेमध्ये बदल यामुळे केले की जे घोटाळे झालेत आणि या माध्यमातून शेतकऱ्यांचा पाहिजे तेवढा फायदा होत नव्हता, मात्र ही नवीन जी योजना आम्ही आता आणलेली आहे यामध्ये शेतकऱ्यांचा चांगला फायदा होणार आहे, घोटाळे होणार नाहीत किंवा कंपन्यांचा जो आत्तापर्यंत फायदा झालाय तो यापुढे होणार नाही असं सुद्धा त्यांनी म्हणलंय. बरं, आता जे घोटाळे झालेत हे काही 100% सर्व शेतकऱ्यांनी केलेत का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग जसं आता एखादं दुखणं आहे म्हशीला आणि इंजेक्शन वघारीला, असा हा प्रकार यामध्ये मला तरी दिसतोय. कारण ज्यांनी घोटाळे केलेत, आता घोटाळा करत्या वेळेस त्यांना त्यांचा फायदा करायचा होता, स्वतःला त्या पीक विमा योजनेतून फायदा मिळवायचा होता, म्हणजेच त्यांनी त्यांचे आधार कार्ड वापरले असतील, त्यांचं बँकेचं पासबुक वापरलं असेल. मग ज्यांनी घोटाळे केले त्यांना जी काही सजा द्यायला पाहिजे, त्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल करायला पाहिजे ते करायला हवे होते, मात्र त्या योजनेमध्येच डायरेक्ट बदल, मग यामध्ये शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल? हे तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे सुद्धा कमेंट करा. मला तरी वाटतंय की यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसानच होणार आहे, कारण यामध्ये जे काय आता नवीन योजना लागू होईल तिची सविस्तर माहिती आलेली नाही, मात्र यामध्ये फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारितच शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल. मग आतापर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी केल्याच्या नंतर जर पाऊस नाही पडला, 21 दिवसाचा पावसाचा खंड पडला तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता, मग तो आता मिळणार का? कारण शेतकऱ्यानं पेरणी केली, पाऊस नाही पडला आणि त्याला पुन्हा दुबार तिबार 4-5 वेळेस जरी पेरणी केली तरी त्याचा पीक विमा मिळणार नाही. म्हणजे पीक कापणी आधारावर म्हणजे ज्यावेळेस त्या शेतकऱ्याचं पीक काढल्या जाईल आणि त्याच्या उत्पन्नामध्ये घट दिसल, त्याच वेळेस त्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नात जर घट असेल तरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल. मग त्या अगोदर त्या शेतकऱ्याचं पीक पेरल्याच्या नंतर किती पाऊस पडला, त्याच्या शेतातलं पीक वाहून जरी गेलं किंवा काहीही नुकसान झालं, नदी नाले फुटले, ढगफुटी झाली, तर जसं आतापर्यंत नुकसान भरपाई मिळायची तशी नुकसान भरपाई मिळणार नाही. म्हणजे फक्त काढणी झाल्याच्या नंतर जो काही 5-7 वर्षाची सरासरी काढली जाते आणि त्यामध्ये जर उत्पन्नाची घट दिसली तरच त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल. मग यामध्ये जर बदलच करायचा होता तर ज्यांनी घोटाळे केले त्या घोटाळेबाजांना सजा द्यायची होती, कारण पुन्हा घोटाळे असे होणार नाहीत. आता जालना जिल्ह्यामध्ये जे घोटाळा झाले आहेत त्यामध्ये तो ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांची नावं पुढे आली आहेत. ज्या याद्या बनवण्यात आल्या त्या याद्यामध्ये जे त्या गावातील रहिवासीच नाहीत अशा गावातील शेतकऱ्यांची नावं त्यामध्ये टाकण्यात आली. मग बाहेरच्या जिल्ह्यातले हे शेतकरी त्या गावात आले कुठून? हा मुद्दा माननीय परतूरचे आमदार बबनरावजी लोणीकर यांनी सुद्धा उचलला होता की ज्या लोकांचे नावं त्या मतदार यादीतच नाहीत मग त्या अनुदानाच्या यादीत किंवा त्या पीक विम्याच्या यादीत आले कसे? जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी सुद्धा हाच प्रश्न उपस्थित केला होता. मग हे घोटाळे करणाऱ्यांना चाप कसा बसणार? योजनेमध्ये कितीही बदल केले तरी घोटाळेबाज, घोटाळे करणारे परत परत घोटाळे करत राहतील ना, कारण त्यांना त्यामध्ये कोणती सजाच नाही. आणि ज्यावेळेस ते घोटाळे करतात म्हणजे त्यांचा तिथं पक्का पुरावा दिला जातो, आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल. जर बाहेरचा जिल्ह्यातला शेतकरी दुसऱ्या जिल्ह्यात त्याचा आधार कार्ड, बँकेचं पासबुक वापरत असेल म्हणजे तिथं उघड लक्षात यायले की तो तिथं बनवेगिरी करायला आहे, तो तिथं फसवेगिरी करायला आहे, मग सजा त्याला मिळायला पाहिजे. मात्र या उलट होते की सजा जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना मिळत आहे, कारण शेतकऱ्यांना यापुढे नुकसान भरपाई जास्त मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा मुद्दा लक्षात घ्या, कारण यामध्ये जरी सरकार म्हणत असलं की शेतकऱ्यांचा फायदा आहे तर यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही, उलट जास्तीचं नुकसान हे शेतकऱ्याचं होणार आहे. आत्तापर्यंत पीक विमा कंपन्यां जवळपास 10,000 कोटी रुपयानं फायद्यात आहेत, मग या कसं काय फायद्यात राहिल्या? पीक विमा कंपन्या फायद्यात कसं काय राहिल्या हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सरकार जरी म्हणत असलं की यापुढे शेतकऱ्यांचा फायदा होईल, आतापर्यंत कंपन्याचा खूप फायदा होऊ लागला, मात्र सरकारने सुद्धा कंपन्यावर दबाव आणला पाहिजे. ज्यावेळेस शेतकऱ्यांचं नुकसान होतं, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. अशा वेळेस ज्यावेळेस सरकार दबाव आणतं त्याच वेळेस फक्त या विमा कंपन्या विमा द्यायला तयार होतात. मग सरकारनं त्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या विमा कंपनीची जबाबदारी आहे की त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाई मिळायलाच पाहिजे, कारण पिकाचा विमाच काढलेला त्याच्यासाठी असतो.
मग आता यापुढे जर मधात कुठेही नुकसान झालं पेरणीच्या नंतर पीक काढेपर्यंत, तर शेतकऱ्यांचा काय फायदा आहे? काहीच नाही. कारण कितीही पाऊस आला आणि कितीही नुकसान झालं तर शेतकऱ्याला काहीही मिळणार नाही, असा हा बदल झालेला आहे. आता याबद्दल नेमके सविस्तर काय बदल झालेत आणखी ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. पण तत्पूर्वी तुम्हाला आता याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.